या दादा, काय दाखवू?
एक चांगली इनरवेअर दाखवा.
कुठली दाखवू? आर एम डी आपलं D M R, Jockey, Crystal.
चांगली दाखवा.
D M R आणि ही सगळ्यात बेस्ट क्रिस्टल. आणि हा नवीन ब्रँड आहे with old generation, Jockey.
जरा ब्रँड दाखवा ना, ब्रँड.
ब्रँड अबिबास, साडेपाचशे.
साडेपाचशे? साडेपाचशे सारखं काय याच्यात?
एकदा घातली ना, काढायचीच नाही.
<laughs> No, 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 no. <laughs>